14 जुलैची पहाट, सोलापुरच्या मंगळवेढ्यात धडकी भरवणारी, चक्रावून टाकणारी, एखाद्या फुल थ्रिलर मूवीला लाजवेल अशी घटना घडली. जळालेल्या गवताच्या गंजीमध्ये किरण सावंत या 23 वर्षीय विवाहितेचा मृतदेह आढळला. किरण सावंत हिने आत्महत्या केल्याची बातमी मंगळवेढ्यात वाऱ्यासारखी पसरली. कुटुंबानं टाहो फोडला. पण थांबा, हा फक्त इंटरव्हल होता, अर्धा पिक्चर अजून बाकी आहे. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि एका संशयिताला ताब्यात घेतलं. पोलिसांसमोर या संशयिताने एक व्हिडिओ कॉल केला. हा व्हिडिओ कॉल उचलणारी व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून गवताच्या गंजीत मरण पावलेली किरण सावंत होती. किरण जर गवताच्या गंजीत जळून खाक झाली होती तर मग व्हिडिओ कॉल तिने कसा उचलला? व्हिडिओ कॉल उचलणारी जर किरण होती तर गवताच्या गंजीत कोण जळालं? पोलिसांनी ताब्यात घेतलेला तो संशयित कोण होता? नेमकं घटनेचं बिंग कसं फुटलं? सगळं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय लोकमत. मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ गाव. नागेश सावंत आणि त्याची पत्नी किरण सावंत हे दोघे आपल्या 2 वर्षाच्या मुलीसह या गावात राहायचे. 14 जुलैला पहाटेच्या सुमारास किरण सावंत हिने शेतातील कडब्याच्या गंजीत स्वतःला पेटवून घेतल्याची बातमी समोर आली. गवताच्या गंजीजवळ गाव जमा झालं. कुटुंबानं टाहो फोडला, रडारड सुरू झाली. किरणचं कुटुंब घटनास्थळी दाखल झालं. गवताच्या गंजीत जळालेला मृतदेह किरणच्या वडिलांना ओळखता आला नाही. त्यामुळे आपल्या मुलीच्या मृत्यूची चौकशी करण्यासाठी वडिलांनी पोलीस स्टेशनचा दरवाजा ठोठावला. हे सगळं प्रकरण आता पोलिसांच्या देखरेखीखाली होतं. पोलिसांनी वेगाने तपासाची चक्र फिरवली. गवताच्या गंजीत जळालेल्या मृतदेहाजवळ पोलिसांना एक फोन सापडला होता. पोलिसांनी फोनची CDR तपासणी केली तेव्हा किरण सावंत ही निशांत सावंत याच्याशी सातत्याने संपर्कात असल्याचं समजलं. पोलिसांनी निशांत सावंत याला ताब्यात घेतलं तेव्हा पोलिसांना समजलं 20 वर्षीय निशांत सावंत आणि किरण यांचे प्रेम संबंध होते. सुरुवातीला या प्रियकरानं आपणच विवाहितेची हत्या केल्याचं सांगितलं. यानंतर पोलिसांना खरी कबुली देत ज्या विवाहितेची हत्या झाली आहे ती मेलेली नसून जिवंत आहे असं निशांत याने सांगताच पोलीस सुद्धा चक्रावून गेले. पोलिसांनी निशांत याला किरणला व्हिडिओ कॉल करायला सांगितला तेव्हा समोरून फोन उचलणारी महिला ही किरण सावंत हीच होती. हे पाहून पोलिसांना सुद्धा धक्का बसला. पोलिसांनी तात्काळ किरण हिला ताब्यात घेतलं. आता प्रश्न उपस्थित होतो, गवताच्या गंजीत मृत पावलेली महिला कोण होती? या दोघांनीच या सगळ्या खोट्या आत्महत्येचा बनाव कसा रचला तेही पहा.
किरण सावंत आणि गावातीलच निशांत सावंत या दोघांचं एकमेकांवर आंधळं प्रेम होतं. या प्रेमापोटी दोघांनी पळून जाण्याचं ठरवलं. दोघांनी एक प्लॅन आखला, मृत्यूचा, खोट्या आत्महत्येचा, सगळं सोडून लांब पळून जाण्याचा प्लॅन. किरणच्या आत्महत्येचा बनाव रचण्यासाठी दोघांनी एका निष्पाप महिलेचा बळी घेण्याचं ठरवलं. त्याप्रमाणे एका वेडसर महिलेला त्यांनी शोधलं, गळा दाबून तिची हत्या केली. तिचा मृतदेह शेतातील गवताच्या गंजीत आणून जाळला. हा मृतदेह किरण हिचाच आहे हे खरं पटण्यासाठी मृतदेहा शेजारी किरणचा फोनही जाळण्यात आला. पण हीच दोघांची चूक ठरली, कारण याच फोनने या दोघांचं बिंग फुटलं. रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास गवताची गंजी पेटवण्यापूर्वी किरणला घरातून निशांतने बाहेर बोलावलं आणि डाळिंबाच्या बागेत लपायला सांगितलं. यानंतर गंजी पेटवून निशांत निघून गेला. आग भडकलेली पाहताच परिसरातील ग्रामस्थ आग विझवायला आले. यात निशांत ही सामील होता. या गंजीमध्ये एका महिलेचा मृतदेह दिसल्याने किरण हिनेच आत्महत्या केली असं कुटुंबाला वाटलं. दोघांनी पुरावे नष्ट केले, पण एक छोटासा मोबाईलचा पुरावा या दोघांच्या जाळ्यात अडकण्याचं कारण बनला. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलंय. ज्या निष्पाप महिलेचा खून या प्रकरणात झालाय तिचा शोध पोलीस घेतात. प्रेम आंधळं असतं असं म्हणतात, त्याचंच उदाहरण होतं मंगळवेढ्यातील ही धक्कादायक घटना. 3 कुटुंब या घटनेमुळे उद्ध्वस्त झाले. किरण सावंत हिचं कुटुंबीय अजूनही धक्क्यात आहे. किरणचा नवरा नागेश सावंत आपल्या 2 वर्षाच्या चिमुकलीसह अजूनही सत्य पचवायचा प्रयत्न करतोय. किरणचा प्रियकर निशांत सावंत याचं कुटुंबीय सुद्धा या घटनेमुळे अजूनही धक्क्यात आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. लोकमतला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.